नमस्कार. खूपच मोठं सत्य समोर आल्यामुळे जानकी ऋषिकेश हादरलेले असतात. माया विखे पाटील यांची मुलगी आहे हे सत्य जेव्हा ऐश्वर्याला समजतं तेव्हा तर ऐश्वर्या खूपच चिडते. ती मोठ्याने बोलते, डॅड डॅड हे सर्व काय आहे? तुम्ही हे कसं काय वागू शकता? तेव्हा लगेच मोठ्याने विखे पाटील म्हणतात, बस झालं ऐश्वर्या, तुझा माझ्यावरती विश्वास नाही का? ऐश्वर्या, हो, माया ही तुझीच बहीण आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, बस डॅड, तुम्ही असं कसं काय वागू शकता, त्याचं उत्तर द्या. तेव्हा लगेच जानकी बोलते, म्हणजे ही माया तुमची मुलगी आहे जी इतकी वर्ष अनाथ आश्रमामध्ये वाढली. तेव्हा मात्र सयाजीराव म्हणतात, हो, कारण तिला तिथेच ठेवली होती मी, उगाचच ऐश्वर्याच्या आईसमोर हे सत्य यायला नको म्हणून माझा सुद्धा नाईलाज झाला होता आणि त्याचमुळे मला हे पाऊल उचलावं लागलं. तेव्हा लगेच जानकी बोलते, मग ही माया माझ्या बाबतीत असं कठोर पाऊल का उचलतेय, का ती माझ्याशी असं वागते, याचं उत्तर द्या. तेव्हा सयाजीराव बोलतात, जानकी तू तिच्या वडिलांना त्रास देशील आणि ती तुला सहजासहजी सोडेल असं वाटलं? जानकी ती माझी मुलगी आहे, तिच्यात माझं रक्त आहे. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, बस करा सयाजी काका, किती खालच्या थराला जाणार आहात अजून? सयाजी काका, मला तर तुमची कमाल वाटते, कमाल. तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. प्लीज स्वतःला सावरा सयाजी काका, कारण तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय. तेव्हा मात्र सयाजी राव विखे पाटील म्हणतात, ए जानकी, मला तुला उद्ध्वस्त करायचं आहे. जानकी, आज तुझ्यामुळे तुझ्यामुळे मी जेलमध्ये आहे. तेव्हा लगेच जानकी बोलते, आठवत नसेल तर स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही कोणामुळे जेलमध्ये आहात ते. स्वतःच्याच लाडक्या मुलीमुळे, तिचीच पराक्रम होती ही. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतात, ते तर मला माहितीच आहे, जिच्यावरती मनापासून प्रेम केलं, मुलगी म्हणून दर्जा दिला, तिने मात्र पाठीत खंजीर खुपसलं आणि जिची लाज वाटेल म्हणून तिला या दुनियेपासून लपवून ठेवलं, ती मुलगी मात्र बापाचा बदला घेत होती आणि या गोष्टीचा मला जास्त आनंद होतोय. ऐश्वर्या, जेव्हा जेव्हा तुला तुझी गरज होती ना तेव्हा तू मला अगदी बाजूला पाडलंस आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, सगळं संपलंय आता, आता हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल.
तेव्हा मात्र लगेच सयाजीराव म्हणतात, जानकी आज सुद्धा मला तुझा बदला घ्यायचाच आहे, पण तरीसुद्धा तू माझ्या तावडीतून सुटतेसच. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, बस झालं सयाजी काका, अहो किती रागराग कराल माझा, मी काय केलंय असं चुकीचं की तुम्ही माझा एवढा रागराग करताय, स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही. तेव्हा मात्र सयाजीराव म्हणतात, गप्प बस जानकी, मला सगळं काही कळून चुकलंय, एक नंबरची खोटारडी आहेसच. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग येतो आणि ऐश्वर्या मायाच्या जवळ जाते आणि सटासट कानाखाली खेचत म्हणते, तू माझी जागा घ्यायला बघतेस, माझ्या डॅडच्या मनात स्वतःचं स्थान निर्माण करायला बघतेस. हे बघ, मी एकच सांगते आणि शेवटचं सांगते, माझ्या डॅडची मुलगी फक्त आणि फक्त मीच आहे, बाकी कोणीच नाही. तेव्हा माया ऐश्वर्याच्या सनसनीत कानाखाली मारते आणि माया ऐश्वर्याला म्हणते, तू जर का सयाजीराव विखे पाटीलांची मुलगी आहेस तर कुठे गेलं ते रक्त जे सळसळतच नाहीये? अगं तुझे वडील जेलमध्ये आहेत आणि तुला मात्र त्याचं काहीच वाटत नाही. हे ऐकताच ऐश्वर्या बोलते, तुझी हिंमत कशी झाली? माझे डॅड जेलमध्ये आहेत याचं मला वाईट वाटणार नाही, त्यासाठीच तर माझे प्रयत्न सुरू आहेत. तेव्हा लगेच माया बोलते, अजिबात नाही, त्यासाठी तुझे प्रयत्न सुरूच नाहीत. तुझे प्रयत्न जर का सुरू असतील तर स्वतःच्या स्वार्थासाठी. तू फक्त स्वतःचा स्वार्थ साधतेस. तुला रणदिव्यांना उद्ध्वस्त करायचं आहे, पण त्यासोबत तुला तुझ्या वडिलांना जेलमधून बाहेर काढायचं आहे हे कळत नाही का? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, मूर्ख मुली, तू नको मला सांगूस. जी ऐश्वर्या काय काय करू शकते याची जाणीवच नाही ना तुला, तर तिचा नाद करूच नकोस. तेव्हा जानकी हसायला लागते आणि म्हणते, बघितलं का सयाजी काका, तुमच्या दोन्ही मुली एकमेकांच्यात भांडण्यात मग्न आहेत. आत्ता विचारा ना स्वतःच्या मनाला, कोण जिंकलं? तुम्ही माझ्या पाठीत खंजीर खुपसायला निघाला होतात ना, पण इथे तर तुमच्याच दोघी मुलींमध्ये भांडणं चालू आहे. तेव्हा मात्र सयाजीराव म्हणतात, अगं गप्प बसा, काय चाललंय तुमचं? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, खरं सांगायचं डॅड तर तुम्ही आम्हाला फसवलं, विश्वासघात केलात. जेव्हा हे मम्माला कळेल तेव्हा तिला किती वाईट वाटेल. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतात, तू कधीपासून तिची काळजी करायला लागलीस? ऐश्वर्या, तुला नसत्या गोष्टींमध्ये नाक खुपसायची गरज नाही. तुला जर का वाटत असेल की तुझ्या बापाला जेलमधून बाहेर काढावं तर काहीतरी प्रयत्न कर. तेव्हा जानकी बोलते, आता तर तुम्ही जेलमधून बाहेर पडणार नाही याची जोखीम मी घेईन. तेवढ्यात ऋषिकेश बोलतो, जानकी मी तुला सांगत होतो ना, नको, काकूंच्या बोलण्यात येऊ नकोस. तरीसुद्धा तू त्या पेपरवरती सह्या केल्यास जेणेकरून सयाजीराव विखे पाटील यांची शिक्षा कमी होईल. पण जानकी बघितलंस, हा माणूस तर आणखीनच सुडेने पेटलाय. तेव्हा लगेच जानकी बोलते, त्यांना कितीही सुडेने पेटू देत तरीसुद्धा ही जानकी त्यांना पुरून उरेल. सयाजीराव विखे पाटील नाही ना तुम्हाला आणि या तुमच्या दोन्ही मुलींना उद्ध्वस्त केलं तर नावाची जानकी ऋषिकेश रणदिवे नाही मी. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, सयाजीराव विखे पाटील आजपर्यंत या ऐश्वर्याचा बाप म्हणून सोडत आलो का तर आमचे संबंध होते, पण आता आता तर काहीच संबंध उरले नाहीत. आमचा सारंग तर कायमचा निघून गेलाच, पण आता मात्र तुम्हाला उद्ध्वस्त करणार. आता नाही ना या ऐश्वर्याची चांगलीच धिंड काढली तर बघा. तेव्हा ऐश्वर्या बोलते, झालं सगळ्यांचं सगळं काही बोलून झालं का? ऋषिकेश जानकी एवढे हवेत उडू नका, कारण ही ऐश्वर्या जोपर्यंत आहे ना तोपर्यंत तुम्ही नाही काही करू शकत, कारण ऐश्वर्या तुम्हाला जिंकून देणारच नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी ऋषिकेश आणि जानकी एकदम बोलतात, ऋषिकेश आणि जानकी जिवंत आहेत तोपर्यंत तू त्यांचं घर उद्ध्वस्त करूच शकत नाहीस. ऐश्वर्या तू कितीही प्रयत्न कर पण तुला आम्ही आमचे पाय धरायला लावूच नाही ना. तू स्वतः भीक मागितलीस आमच्या पायावर डोकं टेकून तर बघ. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, जानकी एवढा कॉन्फिडन्स, बघूया ना कोण भीक मागताय ते. तेव्हा लगेच जानकी बोलते, कळेलच, वेळ काही चुकत नाही ऐश्वर्या, आता तू फक्त दिवस मोजायला घे, रणदिव्यांच्या घरात तुझे फक्त थोडेसेच दिवस राहिलेत. तेव्हा ऐश्वर्या चांगलीच घाबरलेली असते. जानकी आणि ऋषिकेश तिथून जात असतात. तेवढ्यात जानकी मायाजवळ जाते आणि म्हणते, माया शाणी असशील तर वेळीच स्वतःचे प्लॅन थांबव, कारण तुला काही माहिती नाही तर त्याच्यामध्ये पडू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी आणि ऋषिकेश माया आणि ऐश्वर्याला पुरून उरतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.